नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे शनिवार आणि आज सियाच्या स्कूलमध्ये Open House होता. त्यांची जी पिरियडिक टेस्ट झाली त्याचा आज Open House होता आणि आम्ही गेलो होतो, मी आणि सिया. आणि आत्ता आले. सकाळी काय मला जमलंच नाही ब्लॉग करायचा, कारण गडबडीत सकाळी 8:15ला गेले ना, 8:30 ते 9:30चं टायमिंग होतं, पण वेळ लागला कारण सगळे पेरेंट्सना आम्ही भेटून त्यांचं सेशन कंप्लीट होईपर्यंत वेळ लागतो. मग यायला आम्हाला वाजले 11, 11:30. तिथून आल्यानंतर मग जरासं जेवण केलं, कारण सकाळी गडबडीत काय खाल्लं नव्हतं, फटाफट थोडासा नाश्ता केला होता आणि गेलो होतो. मग येईपर्यंत खूप भूक लागली. मग आल्यानंतर जेवले मी, सिया आणि विहानला पण जेवण दिलं. त्याने खाल्लं होतं तरी पण आता म्हटलं सेकंड टाईम आला त्याचा, मग त्याला पण जेवण दिलं. आणि आता म्हटलं आपलं काम करूया आणि काम करायच्या आधी म्हटलं ब्लॉग स्टार्ट करूया. चला आता अजून आता पप्पा कसं आज शेतात गेलेत आणि आज मम्मीला सुट्टी आहे शेतात जायला, म्हणजे जात होती पण आम्हीच म्हटलं राहू दे, कारण आम्ही असं ठरवलं की उद्या संडे आहे ना, तर उद्या सगळेजण शेतात जायचं असं ठरवलं. त्यामुळे तिला म्हटलं आज काही इतकं महत्त्वाचं काम नाही आहे तर राहू दे म्हटलं, आज आराम कर. मग तेव्हा पप्पा एकटेच गेलेत, आत्ताच जस्ट गेले ते पण, आज त्यांचा उपवास आहे, शाबू वगैरे खाऊन टिफिन घेऊन गेले. आणि मग मम्मीला म्हटलं आराम कर, उद्या आपण सगळेच जाऊया. तर आज शनिवार आहे ना, तर आज सियाचा मी सगळा होमवर्क करून घेणार आहे कंप्लीट, म्हणजे उद्याच्या दिवशी शेतात गेल्यानंतर परत आल्यानंतर रात्री काय होणार नाही अभ्यास, त्यामुळे आज सगळा तिचा अभ्यास करून घेणार आहे मी. आणि दिवसभर काय काय होते दाखवतेच. इथे इथे बघा, इथे येत नाही मी, आत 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 आत. तर आज विहानचं मॅचिंग मॅचिंग झालं आहे, red T shirt red pant आणि वरून डेनिमचा शर्ट घातला आहे, कारण थंडीचे दिवस आहे म्हणून डबल डबल घातले त्याला मी. आणि कानाला बांधलं तर काढून टाकतोय बघा हा आगाऊ मुलगा. आता मी परत त्याला कानाला बांधणार आहे, हे ना बेटा, बांधणार आपण कानाला बांधायचा, थंडी वाजते ना बाळाला. ये ये मी बांधते ये. आणि त्यामुळे त्याला डबल डबल घातले मी सगळे कपडे. आणि सियाचा आराम चालू आहे. हे इथं काय केलं आहे पोराने आगाऊपणा करून, हे बघ सर कसं या, हे बघा इथं असं येतो जोरात सायकल चालवत आणि असं जोरात आपटतो. आता मार दे ना मी तुला असं केलं तर, हां नाही करत म्हण, आपलं फर्निचर खराब होईल का नाही. बघ इथं बघ, हे बघ हे कसं कट झालं एवढं. आता बघू, असं नाही करायचं, आत्ता केलंच की नाही तू, आणि असं केलं ना इथं मग आपलं तुटतंय बघ फर्निचर, बघ इथं तुटलंय की नाही, मग तुटू दे का आपलं, नाही म्हण. हां बघू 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 तेवढं. इकडं बघ, आता करत नाही बोल, आता करत नाही बोल, आता नाही बोल, हां आता बोल ना, आता नाही करत mamma, sorry sorry, very good baby, very good. बघ इथं पण तोडलंय तू रे देवा, असं नाही करायचं बाळा, आपलं खराब होतंय ना. मग आता करू नको काय, आता आता करू नको, नाही करत म्हण. अरे बापले, इथं पण केले होय, नाही ना.
हा हा, खाली पडतंय बाळ तसा. खाली उतर, खाली उतर विहान, पडतंय. हा, कानाला कसं बांधलंय बाळानी. आया आया आया, इधर कौन है रे? ये शाम के 7 बजे कौन सो रहा है? उठो उठो. इधर कौन है डांस कर रहा है? इसका चेहरा देख के डर जाए सब. इसको डर रख ले.
कोई ऐसी बात कर.
अच्छा, ऐसा ठुमका देखा है क्या कहीं? देखो. काय करी रही, काय करी रही?
आता चालले मी गाणं लावणार छान छान.
ये कौन है? ये छोरी कौन है?
ये छोरी मारी छोरी छे, मारी छोरी छे, अबे बटन मारी छोरी छे ये.
थारी छोरी है, अच्छी लग रही है.
बहुत सुंदर है. मन से भी और सूरत से भी. प्रसन्न वाटते का नाही देवाऱ्यात?
अगं मम्मी, ह्याला हे लाव ग.
व्हाईट फ्रेश नाही नाराज आहे, लावायचं आता.
अगं ह्या नारळाला जमीन पाहिजे,
घरातली कामं आता झाली, आता करायचं.
कारण ही जमीन शोधायला लागले, बाहेर निघायला लागले सगळीकडून.
हा मग
मुळा त्याच्या बघ, हात लावू नये आपण.
किती छान वाटतंय बघ. हा आपलं पैशाने
किती छान वाटतंय. असं वाटतंय मला सांगू का की इथं देवाऱ्यासमोर बसून राहावं.
प्रसन्न वाटतंय, बघतच राहावं वाटतंय झाड आलेलं.
असं आरती, अगरबत्ती, फुलं, मंदिरात बसल्यासारखं वाटतंय.
हा हा
चला आता इकडे भाजीची तयारी करते मम्मी आणि इकडे आपल्या भाजीची तयारी चालू आहे.
आज मटकीची भाजी.
मटकीची भाजी. बघ, दूध तापवलंय, थंड झाले, फ्रीजमध्ये ठेव. हे कोण आहे? काय दिलं बाबू? पाणी? पाणी पाहिजे प्यायला?
गॅसचा वास कसा येतोय?
थांब मी देते. ये लो, नीचे बैठ के पियो, नीचे बैठो, नीचे बैठो. हाँ हाँ, वेरी गुड. हाँ पी लो. Thank you बोलो गॉड को, thank you बोलो पहले. ए ए, पानी पीने से पहले thank you बोलो. Thank you, thank you, thank you. अरे रुको, thank you बोलो.
हे थांब, thank you, थांब, परत thank you बोल.
Thank you, thank you.
Thank you, very good. ऐसे thank you बोल के पानी पीना है आपको, ओके?
हाँ, तो हमारा तुम्हारा कहाँ चेहरा है बिग बॉस जैसा?
बिग बॉस जैसा?
हाँ, तुम तो हिंदी ही बोलते हो.
हमें हिंदी अच्छी लगती है.
मुझे भी अच्छे लगते तुमको.
अच्छे बोलो, अच्छे से बोलो, अच्छे से बोलो हिंदी.
तुमको प्यार होती है.
तुमको हमको नहीं, आप रिस्पेक्ट से बात करो.
रिस्पेक्ट.
हिंदी में रिस्पेक्ट,
हिंदी में रिस्पेक्ट होती है क्या कभी?
हाँ, हिंदी में रिस्पेक्टफुल वर्ड ज़रूरी है. ऐसे नहीं कि तुमको हमको, आपको हमको, ऐसे बोलते हैं हिंदी में.
तो इतना घुसना उतना क्या है, तुम्हारा सब डर ही लगाएंगे. तुम मुंह कैसा है?
ए
कभी भी नहीं लगता जैसे.
आत्ता मी सांगितलं तुला पेन्सिल अशी खालून धरायची, लाईन्स वाकड्या तिकडे येत नाहीत. ए बेटा, दीदी स्टडी करते ना. हां, देते तुला, दुसरी देते, थांब. <laughs> अय्या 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 अय्या, ए इकडं बघ, इकडं. Baby teddy, baby baby teddy, hello.
One number page. One number उलट लिहिलंय.
हां.
One number.